जाहीर सूचना. सातारा पोलीस आणि वाहतूक नियंत्रण शाखा सातारा यांच्याकडून सर्व वाहनचालक आणि नागरिकांना जाहीर सूचना. सातारा शहरामधील वाहतूक मार्गामध्ये बदल करण्यात येत आहेत, याची सर्व वाहनचालक आणि नागरिकांनी नोंद घ्यावी. पोवई नाका मार्गे ST stand बाजूकडे जाणारी सर्व प्रकारची वाहने यांना ST stand ingate आणि ST stand outgate येथून उजवीकडे वळण घेण्यास बंदी करण्यात येत आहे. राधिका सिग्नल चौकातून ST stand बाजूकडे जाणारी सर्व प्रकारची वाहने यांना ST stand ingate आणि ST stand outgate येथून उजवीकडे वळण घेण्यास बंदी करण्यात येत आहे. बस स्थानकातून आउटगेटमधून बाहेर पडणाऱ्या सर्व ST buses यांना उजवीकडे वळण्यास बंदी करण्यात येत आहे. राधिका चौक आणि मनाली कॉर्नर जोडणारा मार्केट यार्डमधील रस्त्यावर दोन्ही बाजूस वाहने पार्किंग केल्यामुळे वाहतुकीची कोंडी होत असल्याने सदरचा रस्ता हा नो पार्किंग झोन म्हणून जाहीर करण्यात येत आहे. वाहतुकीकरता पर्यायी मार्ग. पोवई नाका मार्गे ST स्टँडकडे जाणाऱ्या सर्व ST buses भूविकास चौक येथे सर्कलला वळण घेऊन ST stand इनगेटमधून बस स्थानकात प्रवेश करतील. तसेच पोवई नाका राधिका रस्त्यावरून येणारी सर्व प्रकारची वाहने ही भूविकास चौक येथे सर्कलला वळण घेऊन शाहू स्टेडियम ST stand मार्गे पोवई नाका आणि पारंगे चौकाकडे प्रवेश करतील. बस स्थानकातून आउटगेटमधून मेढा, महाबळेश्वर, वाई, मुंबई, पुणे या बाजूकडे बाहेर पडणाऱ्या सर्व ST buses Powai नाका दिशेने तहसीलदार कार्यालय, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पोवई नाका, GST भवन पारंगे चौक, जुना RTO चौक मार्गे भूविकास चौक तसेच वाढेपाटा बाजूकडे जातील. तरी या सर्व बदलांची नोंद घेऊन सर्व वाहन चालक आणि नागरिकांनी पोलीस दल आणि वाहतूक नियंत्रण शाखा सातारा यांना सहकार्य करावे.